maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, महाराष्ट्र एटीन न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडींमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये मी जवळपास अडीच लाख मताने निवडून येईल. अजितदादा पार्थ पवार यांनी माझं चांगलं काम केलेलं आहे, परंतु राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी माझं काम केलं नाही आणि याबाबत मी स्वतः अजित पवार यांच्याशी बोललो असल्याचं महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी आपल्या मनातील खदखद व्यक्त केली आहे. नेमकी कोणी कामं केली नाही हे थेट अजित पवार यांना सांगितलं असल्याचं महायुतीचे उमेदवार आप्पा बारणे यांनी सांगितलेलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये झालेल्या मतदानामध्ये जवळपास अडीच लाखापेक्षा जास्त फरकाने मी निवडून येईल. साई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचं प्राबल्य असणार आहे. या मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्यानं मी निवडून येईल. या मतदारसंघातले आमदार, पदाधिकारी यांनी प्रामाणिकपणे माझं चांगलं काम केलेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या निकालामध्ये त्याचं नक्कीच आपल्याला दिसेल चित्र.
ते यामध्ये
माननीय अजितदादा पवार, पार्थदादा पवार यांनी माझं चांगल्या प्रकारे काम केलं, कार्यकर्त्यांना तशा प्रकारच्या सूचना दिल्या, परंतु खालचा कार्यकर्ता थोडा काही नाराजी पहिल्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये होती आणि ती शेवटपर्यंत राहिलेली आहे. काही कार्यकर्त्यांनी यामध्ये सगळ्या मतदानामध्ये चुकीच्या पद्धतीने काम केलं हे नाकारून चालणार नाही, परंतु नेत्यांनी, आमदारांनी चांगल्या पद्धतीने काम केलेले, खास करून भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे महायुतीच्या घटक पक्षाच्या.
नाही, त्यांचं आपण तक्रार केली.
नाही नाही, जे काही काम करत नव्हते त्या संदर्भात मी स्वतः अजितदादाशी बोललो, त्यांना त्या संदर्भात देखील सांगितलं होतं. परंतु या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं तर मोठं मताधिक्य राहील. वरिष्ठ पातळीवरती नेत्यांनी दखल घेऊन त्यांनी काम केलं, आमदारांनी काम केलं, मोठ्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं. खालच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये काही संकोच होता आणि तो मतदानामध्ये दिसेल आपल्याला, नाहीतर समोरच्या उमेदवाराचं ते डिपॉझिट देखील राहिलं नसतं.
आपण बघतोय की मावळ लोकसभेचं इलेक्शन जे आहे ते आत्ता पार पडलं आहे आहे त्यातच आत्ता चार जूनला जो आहे तो निकाल येण्यापूर्वीच श्रीरंग आप्पा बारणे यांनी आपण मोठ्या मताधिक्यांनी निवडून येतल्या येणार असल्याचं बोललं जातं आहे. पण त्यातच आप्पा बारणे यांनी एक आपली खंत जी आहे ती खळखळ व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतं आहे की अजित पवार गटाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आपलं काम केलं नसल्याची भावना श्रीरंग आप्पा बारणे यांनी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे जर समजा अजित पवार पवार गटाच्या संपूर्ण आमदार असतील, कार्यकर्ते असतील यांनी जर आपलं काम केलं असलं तर समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिटसुद्धा जप्त होईल अशी भावना जी आहे ती श्रीरंग आप्पा बारणे यांनी व्यक्त केल्याचे आपल्याला दिसून येत आहे. महाराष्ट्र एटीन न्यूजसाठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.